नमस्कार मित्रांनो, कापसाला भाव बिलकुल वाढणार नाही. कारण मी का म्हणतोय असं, कापसाला भाव बिलकुल वाढणार नाही हेच नक्की तुम्ही या व्हिडिओतून समजून घ्या. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसापासून आपला कापूस भाव वाढेल या आशेने घरात कापूस तसाच साठवून ठेवला. अनेक ठिकाणी आपण बघितलं की कापसाला भाव वाढतील अशा अफवा बातम्या आपल्या कानावरती देखील ऐकायला येत होत्या, परंतु कापसाला भाव खरंच वाढणार का किंवा नाही वाढणार हेच आपल्याला बघायचं. तर मित्रांनो, कापूस हे शेतकऱ्यांचं पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं, पण या पांढऱ्या सोन्यावरती आता काळे दिवस येऊ लागले. यामागचं कारण म्हणजे आपली राजकीय व्यवस्था असो किंवा शेतकऱ्यांची होणारी फसवणूक किंवा या ठिकाणी बाहेरून आणलेलं उत्पादन, यामुळे आपलं उत्पादन घटतंय. कापूस घटत नाहीये पण आपल्या भावात घट होते. यामागचं खरं कारण म्हणजे आपण बघितलं की हिवाळी अधिवेशन संपलं. अनेक शेतकऱ्यांना एक अपेक्षा लागली होती की हिवाळी अधिवेशनात कापूस भावाबद्दल कोणीतरी बोलेल, परंतु येथे कोणालाच कोणत्याच आमदाराला वाचा देखील फुटली नाही. कापूस पिकवणारा शेतकरी महाराष्ट्रात भरपूर प्रमाणात आपल्याला बघायला मिळतो आणि होत्याचं नव्हतं, घरातलं पैसा अडका सोनं दागिनं या कापूस उत्पादनासाठी शेतकरी शेतात टाकतो. गेल्या वर्षीच्या तुलनेत जर आपण बघितलं तर कापसाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली, म्हणजे साहजिकच प्रत्येक शेतकऱ्याच्या कापूस उत्पादनात देखील घट झाली. कारण सुरुवातीला पडलेला कोरडा दुष्काळ यातून अनेकांचं हातचं पीक गेलं आणि त्यामुळे कापूस या उत्पादनात घट झाली. आणि कापूस उत्पादनात घट होत असल्यामुळे शेतकरी आपला संपूर्ण खर्च या उत्पादनासाठी लावला, पण ते जेवढं अपेक्षा होती तितकं हातात आलं नाही. मग हातात आलेल्या उत्पादनासाठी शेतकऱ्याने जेवढा खर्च केला किमान तेवढा तरी निघेल या आशेने कापूस घरात ठेवला, पण हमी भावापेक्षाही कमी दरात या ठिकाणी व्यापारी वर्ग असो किंवा जिनिंग्स येथे कापूस खरेदी केला जातोय. आणि याचा कुठेच अजून ना न्यूजवाले या गोष्टीकडे लक्ष देत, ना कोणत्या संघटना, ना एम एल ए मध्ये किंवा या आमदार खासदारांचं लक्ष. त्यांचं लक्ष दोन हजार चोवीसच्या निवडणुकांकडे लागलं, त्यांचं लक्ष राजकारणात फोडाफोडी करण्यासाठी लागलं, त्यांचं लक्ष एकमेकांचे डाव काढण्यासाठी लागलं, पण शेतकऱ्याचा डाव फसला तो कापसात. मग या कापसाला नेमका भाव येणार का नाही? तर मित्रांनो, कापसाला भाव मी तर सांगतो, हे सरकार लक्ष जर देत नसेल तर कापसाला भाव येणं मुश्किल आहे. कारण इथं एक प्रथा चालू झाली, महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचं किंवा आपल्या देशाच्या शेतकऱ्याचं पिकलं आणि विकायची वेळ आली की दुसरीकडून मागून घ्यायचं आणि त्यांना प्रोत्साहन द्यायचं, त्यामुळे आपला शेतकरी मारला जातोय आणि म्हणून आपला कापूस आजही तसाच घरात पडलेला आहे.
मागच्या अजून गाठी मागचा कापूस शेत-, काही शेतकऱ्यांचा तसाच आहे आणि याही वर्षीचा काय करायचं, शेतकऱ्यांनी करायचं काय, खायचं काय, शिक्षणाचं काय, मुलाबाळांचं काय, हा देखील मोठा प्रश्न आता या शेतकऱ्यांना पडलाय. पण यांच्याबद्दल बोलणार कोणी नाही, कोणी यांचं वाली राहिलं नाही. ज्याचं त्याचं या ठिकाणी संधीचं सोनं करण्यासाठी प्रत्येक राजकीय मंडळी व्यस्त झाली आहे, पण आपल्याला आपल्याकडे लक्ष द्यायला आता कोणी उरलं देखील नाही. तुम्ही हिवाळी अधिवेशनाकडे बारकाईने लक्ष देऊन होता की आमच्या कापूस भावाबद्दल कोणीतरी एखादा आमचा वाली बोलेल, पण काय त्यांनी हमी भावापेक्षा कमी घेतलं तरी याकडे कोणाचं लक्ष नाही. पण हे चालणार कुठवर, सहन आम्ही करायचं कुठवर, हाच मोठा प्रश्न आता आमच्या मनात पडलाय. तर कापूस भाव हा आशापोटी शेतकऱ्यांनी कसं तरी संक्रांतीपर्यंत दाबून ठेवला आणि संक्रांत देखील तोंडावरती आली, कारण शेतकऱ्यांना आशा लागली संक्रांतीनंतर तरी भाव वाढेल, पण कदाचित संक्रांतीनंतर पण वाढतो की नाही हा देखील मोठा संभ्रम आहे. कारण आता संपूर्ण पोळा जर एकत्र सुटला तर मागच्या वर्षीची पुनरावृत्ती पुन्हा होईल आणि शेतकऱ्यांना आता सध्या चालू आहे त्यापेक्षाही कमी भावाने कदाचित कापूस द्यायला या ठिकाणी भाग पडावं लागेल, अशी अवस्था आता शेतकऱ्यांची निर्माण झाली. पण आपण बघतोय याकडे कोणीच लक्ष तर देत नाहीये. सोशल मीडियावाले, चॅनलवाले शेतकऱ्यांबद्दल काही व्हिडिओ बनवतात, कापसात मोठे भाव वाढ, शेतकऱ्यांचे कर्जमाफी झाली, इतके इतके कर्जमाफी झाली, इथे इथे कर्जमाफी झाली, त्यांचा पैसे कमावण्याचा धंदा झाला. सरकार आलं, त्यांच्या घोषणा आणि त्यांच्या अटी हे बघून आजपर्यंत शेतकऱ्यांच्या हातात मला तर वाटत नाही काय पडलं म्हणून. उगा काही व्ह्यू यायचे म्हणून काही व्हिडिओ बनवण्यात मला पण काही अर्थ वाटत नाही. त्यामुळे या शासनाने, या सरकारने पिक विमा देईल म्हटलं, अजून कोणाच्या खात्यात ना पिक विमा ना नुकसान भरपाईचे पैसे, नुसतं आश्वासन. आपण बघतोय यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून कर्जमाफींचे ओहो पोहो या ठिकाणी व्हिडिओ बनवल्या जात आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली म्हणून वरती थंबनेल ठेवले जात आहे, परंतु तसं काय अजून झालेलं मला दिसलं नाही. शेतकऱ्यांच्या या फसवणुकीच्या कार्याबद्दल असं करायला नकोय. जे तुमच्याच्यानं होत नसेल तर किमान त्याचा गाजावाजा करून शेतकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम करू नका. शेतकरी तुम्ही भोळा मानता, तो साधा आहे, भोळा नाही. भोळा असता तर तो आजपर्यंत एवढ्या धीराने उभा राहिला नसता. तो साधा आहे, विश्वास त्याचा तुमच्यावर आहे म्हणून त्याचा विश्वासघात तुम्ही करू नका. शासनाला विनंती की शेतकऱ्याच्या विश्वासाचा घात करण्यापेक्षा त्याच्या अन्यायावरती मात करण्याचं तुम्ही पाऊल ठोकपणे उचला.
किमान या एक ते दीड महिन्याच्या आत कापूस संपूर्ण शेतकऱ्याचा घराच्या बाहेर गेला पाहिजे, तोही चांगल्या भावाने, असं काहीतरी ठोक पाऊल उचला. कारण आज प्रत्येकाला पैशाची गरज आहे, परंतु हे पांढरं सोनं काळं बनत चाललंय, परंतु याच्याकडे लक्ष अजूनही कोणाचं गेलेलं नाही. तर मला हेच या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं की बाबांनो, आता किमान शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे तरी लक्ष द्या. तुम्हाला तुमचा दोन हजार चोवीस आलेला आहे ते आम्हालाही मान्य आहे, परंतु तुम्ही जे आतापर्यंत फोडाफाडी सरकार इकडून तिकडं तिकडून इकडं हे कार्यक्रम थोडे बंद करा. एकदा हे शेतकऱ्यांचे प्रश्न मिटवा. तुमच्या कार्यक्रमासाठी शेतकरी कधी पण सज्ज असतो, पण तुम्हाला जर हे मिटवायचं नसेल तर शेतकरी व्यवस्थित घेईल. मग तुम्ही किती तयारी करा, कारण शेतकऱ्याची तयारी जशी असते तशी तुमची तयारी राहणार नाही. पण तो साधा विश्वास ठेवतोय म्हणून घात करू नका. घात केला की तुमचा ऑटोमॅटिक घात शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही. माझं वैयक्तिक मत आहे की शेतकऱ्यांना या ठिकाणी कापसाला व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे हमी भावापेक्षा व्यापारी वर्गाने चांगल्या या ठिकाणी क्वालिटीने कापूस घेतला पाहिजे, चांगल्या दर्जाने कापूस घेतला पाहिजे. कापूसच नाही तर.